शुभ सकाळ, जय महाराष्ट्र. तर आपण आपली सायकल इथं लावलेली आणि आपण आलेलो आता साहेबांच्या घरी. तर साहेबांची गाडी तिथं लागलेली आहे. साहेबांच्या घरी आपण जाऊ. पहिले कॉल करू साहेबांना. तर बघू, सांगू साहेबांना आलो घराच्या बाहेर. आलो घराच्या बाहेर आहे. दरवाजा उघडा आहे का? दरवाजा उघडा आहे का? चालेल चालेल, ठीक. तर चला, साहेबांनी विचारून घेतलं होईल दरवाजा उघडा आहे, त्यांनी उघडाचे. चालेल चालेल, ठीक आहे, काही अडचण नाही. इकडं साहेबांची गाडी, साहेबांचं घर तिकडे आहे. तर काही विषय नाही. आणि तुमचा भाऊ आता फ्रेश झालेला आहे. तर काही नाही, आता नाश्ता बिष्टा करू साहेबांकडे. आणि बाकी काय असेल पुढचा प्रवास तो आता आपला 2-3 दिवस नेपाळमध्येच प्रवास चालू राहील, कारण की आमचे श्री अभिनेता चिन्मय दादा येणार आहे भेटण्यासाठी. तर बाकी काही नाही, नेपाळमध्येच आता 2-3 दिवस इकडं फिर तिकडं फिर, देवस्थान बघू. मग 21 तारखेला आपण चिन्मय दादांना भेटू आणि मग पुढं आपण पशुपतीनाथसाठी निघू. 40 सेकंद थांबा आणि माझी पूर्ण व्हिडिओ बघून जा. आज स्वातंत्र्य दिन निमित्त माझ्याकडून भावांना, बहिणींना व शिक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण की मी आता आज चाललेलो आहे नेपाळ देशाला. मी आज खूप खुश आहे. एक चांगला व्यक्ती बना, चांगली शाळा शिका, एक अधिकारी बना आणि बाकी वाईट गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ नका. आणि बनायचंच असेल तर माझ्यासारखा एक चांगला व्यक्ती बना. आणि माझ्याकडून जेवढं मोटिवेट तुम्हाला करता येतं मी तेवढं मोटिवेट करत राहतो. तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला काही गोष्टी आवडता, तर तेवढं मी मोटिवेट करत जाईन. तर एवढं सांगतो, शेवटला कमेंटमध्ये लिहा जय महाराष्ट्र, हर हर महादेव, भारत माता की जय. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावांनो बहिणींनो, सध्या मी आता आहे आपल्या नेपाळ बॉर्डर जवळ, जे की आपल्या नेपाळ देशामध्ये. आणि आपल्याला महाराष्ट्राचे भाऊ भेटले, जे की ते नेपाळ पशुपतीनाथ दर्शन करून आता घराकडे चालले होते, जे की ते आहे नाशिकचे त्र्यंबकेश्वर. तर आपण नाशिकला पुढच्या महिन्यामध्ये राहू. तर भाऊ, दोन शब्द काही.
आम्ही काय आता नेपाळवरून फिरून रिटर्न येत होतो, आम्ही सहज एक सायकल पाहिली उभी होती आणि भाऊ आम्हाला बसलेले दिसले. आम्ही चहा प्यायला थांबलेलो होतो. तर आम्ही सहज विचारलं का भाऊ कुठून आलेले, तर ते आम्हाला म्हटले का मी कोपरगाववरून आलेलो आहे पायी सायकलवरती. तर आम्हाला त्यांना बघून खूप आनंद झाला की आपला महाराष्ट्राचा मुलगा ना कोपरगावचा मुलगा इकडं पायी आलेला आहे, इकडे नेपाळला दर्शनासाठी जात वाटतं. दर्शन नेपाळला जात आहे ना भाऊ?
हो हो.
तर आम्हाला खूप आनंद झाला त्यांना भेटून. ओके, बस आता भाऊ म्हणतील काय
तर काय विषय नाही, ते बोलले का मी किती दिवस?
5 दिवस झाले, 6 दिवस झाले आम्हाला.
एक हप्ता झाला, महाराष्ट्राचा एक पण व्यक्ती त्यांना भेटला नाही. तर असं होऊ शकत नाही, पण जाऊन द्या, काही विषय नाही. कारण की मला आता महाराष्ट्राची, मी बी तसंच, मला दिवसभरात एक सुद्धा गाडी दिसली नाही. तर दिसली पण त्यांनी बोर्ड वाचून सरळ निघून गेले ते. तर एवढं सांगतो आणि तुमच्या मराठी माणसाला लागन तेवढं सपोर्ट करा. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय.
सर्वांना सगळ्यात पहिले आपल्या कृष्ण जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावांना, बहिणींना. तर जे की मी नेपाळ बॉर्डरपासून 10 किलोमीटर पाठीमागेच आहे अजून. आणि बघू शकता आपल्या महाराष्ट्राचं प्रेम, जे की आपले नवनाथ भाऊ, ते की आपल्या लांबचे नाही, आपल्या शिगोंद्याचे. तर वहिनींनी आपल्याला पोळ्या आणि शेंगदाण्याची चटणी करून दिलेली आहे सकाळी. तर हेच असतं आपल्या महाराष्ट्राचं प्रेम. आणि ते आज मला लई दिवसानंतर आज खायला भेटतं, जे की आपली चपाती आणि शेंगदाण्याची चटणी. इकडं तर काय सगळं पराठाच भेटतो, पण हे असतं महाराष्ट्राचं प्रेम, एवढंच सांगतो. आणि आपले जे की नवनाथ भाऊ इकडं आर्मीमध्ये नेपाळला, तर त्यांना पण आपण काल त्यांनी आपल्याला रूम करून दिली होती, त्यांचे पण मनापासून आपण खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. तर एवढं सांगतो आणि शेवटल्या कमेंटमध्ये लिहा, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. तर मी आज एक खुश पण आहे आणि एक आनंद पण आहे, जे की मी तुम्ही बघू शकता पाठीमागं भारत बॉर्डर आणि समोर आहे नेपाळ बॉर्डर. तर आपण या बॉर्डर, दोन्ही बॉर्डरवर एंट्री केलेली आहे आणि आपण सध्या आता चाललेलो आहे नेपाळ पशुपतीनाथ. एंट्री विंट्री केली, आपलं आधार कार्ड ते सगळं दाखवून दिलं आणि समोर आपली सायकल लावलेली आहे. आपण चाललेलो आहे आता पशुपतीनाथला. इथून आता लुबियाना आहे, तिथं आपलं भगवान बुद्ध मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊ आपण आणि पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ शूट करू. आणि काय वाटत असेल मला कमेंट करून सांगा. आणि एक खुशी पण आहे, एक आनंद पण आहे, एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. त्यांना हे भाऊ भेटले, जे की ते आपल्या बाईकनी तर नाही, पण त्यांनी बाईक आपल्या रेल्वे स्टेशनला लावली आणि रेल्वेनी ते आपल्या खाटूश्याम दर्शन करून आलेले. कारण की त्यांनी सांगितलं आता मला, जे की किसी किसी की कॅपॅसिटी नहीं रहती है, जो की गाडीनी जायचं म्हणलं ना खाटूश्याम इथून कमीत कमी 500-600 किलोमीटर होगा. तर 500-600 किलोमीटर म्हणलं तरी 2 ते 3 दिवस लागतात. असं डायरेक्ट एक खट्टी तर कोणी चालू शकत नाही. तर कुछ दो शब्द.
खाटू श्याम जाइए भाई लोग, बहुत सुकून मिलता है और वहाँ जाके एक अलग ही ऊर्जा आपको मिलेगी. Thank you.
तर माझी म्हणजे आता पहिलीच वेळ होती खाटूश्यामला जाण्याची. मी बी फर्स्ट टाइमच गेलो तिथं, पण मन एकदम शांत झालं तिथं गेल्यानंतर. जे लोक येतात तिथं, ज्यांना काही भेटत नाही, त्यांना सुद्धा तिथं येऊन दर्शन करून काही जे नाही भेटत ना, ते सुद्धा भेटून जातं. तर एवढं सांगतो, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. आणि मी सध्या आता चाललेलो आहे जे की पशुपतीनाथला.
और भाई को भी सपोर्ट करो भाई लोग, क्योंकि भाई के अंदर है गैरेज, जो कि इनके दो साथी तो आ नहीं पाए, बाकी दो ये अकेले ही पहुंच गए.